चांगली चांगलं आज केलं तर माझी केला.
मिक्स झालं की किती पाच मिनिट ठेवूया?
थोडंसं पाणी टाकू.
हं? किती वेळ ठेवणार?
दहा पंधरा मिनिटं कोलंबी शिजेपर्यंत.
ओके, कोलंबी शिजेपर्यंत ठेवूया दहा पंधरा मिनटं.
मीठ टाक.
ठीक आहे, आणि चवीनुसार मीठ. चला दहा मिनिटांनंतर भेटूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mandar ramgade vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो वाजले संध्याकाळचे साडेसात. थोडं ऑफिसचं काम होतं ते उरकलं आहे आणि आता जस्ट ब्लॉग चालू केला आहे. बघूया या ब्लॉगमध्ये तुम्हाला का काय काय बघायला मिळेल ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला, हे बघा युवाचं शॉप. काय करतोय तू?
मी दुकानामध्ये बसले, शेवपुरी खाते.
हां, काय शेवपुरी कुठे आहे दाखव.
ते इथे
इथे कुठे शेवपुरी?
ते बघा, इथे मी आम्ही खाते.
हां ओके.
तुझ्या दुकानाचं नाव काय?
आता मी माझं नाव आहे मंदार रामगडे.
हां, Mandar Ramgade तुझं चांद काय दुकानचं नाव? आणि काय दुकानमध्ये काय काय मिळतं दाखव मला, सांग जरा.
दुकानाचं नाव माझं आहे.
ओके
माझं दुकानाचं नाव मंदार रामगडे नाही आहे, माझं नाव मंदार रामगडे.
युवांश रामगडे तुझं नाव.
ते माझं नाव आहे एक काका, तो दुकानाला मी
ओके, तू काका आहे दुकानवाला, ठीक आहे.
काका ओके.
मग दाखव काय काय मिळतं दुकानामध्ये.
माझं एक एक ट्रेन आहे, दुस- दुसरं ट्रॅक आहे, मोठे मोठे कलर आहे.
हं? हां ओके.
इथे पण कलर आहे बघा, इथे पण कलर आहे.
हां. हं.
मोठे गाडी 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 ते काय नाही
हं. हं. आणि हे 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 काय हे काय सगळं हे काय
तेली मच्छी.
ॲनिमल्स आहे?
हा शिवा का हे आहे.
दाखव ते ॲनिमल्स मला. हां, तो जिराफ आहे ना, त्याची मान केवढी मोठी आहे रे?
आता होळी बोल मम्मी आहे, मम्मी.
लंबी.
हा मम्मी असते.
ओके. आणि गाय कुठे आहे?
गाय गाई ही बघ गाई अशी अशी.
हां ओके.
अबे दे दो
आणि आणि तो टायगर?
टायगर दे दो टायगर पचास रुपये
हां. हं. किती रुपये?
पचास रुपये साठ रुपये नाही, पचास रुपये.
साठ रुपये? पन्नास रुपये? काय काय टायगर पन्नास रुपये?
नाही, सगळं सगळे ना सगळे भेगे, सगळे भेगे.
मग हं? महंगे सगळे? बापरे.
ती ट्रेन भेगी नाहीये.
ओके, महंगी नाही ट्रेन.
ते आहे, ती पण खाली एरोप्लेन पण भेगा नाहीये, ते टेकले.
हां. हां, क्ले.
साठ रुपयाला.
क्ले साठ रुपयाला तीन आहेत का ते?
हा, किती पाच बुलेट ट्रेन साठ रुपयाला.
हम्म. हम्म.
टायगर खूप रुपयाला.
हम्म. किती?
खूप रुपयाला.
खूप रुपयाला?
हा.
ओके.
अजून ते फिंगर साठ रुपयाला ते पण.
हां. ओके.
हे पण साठ रुपयाला.
ते काय काय ते?
ते पण ते गोल गोल फिरता.
ओके, गोलगोल फिरते, बंदूक आहे का? ओके.
हा, ते पण असं पाणी नाही येतं त्याचं.
ओके. आणि काय तुझ्याकडे दाखव.
काय?
स्कूल बस पण आहे का?
हा, छोटी आली पण नाही तर इथे आहे, इथे माझ्यासोबत इथे.
दाखव. कुठे येऊ तुझ्यासोबत?
इथे इथे.
हां, चला याच्यासोबत चला.
ही बघा, ही माझी मोठी बस पण डबा डेकर मी सोडतो.
कुठे? हां. ओके.
ठीक आहे.
हम्म.
माझे एक डबा डेकर गाडी नाहीये.
हां.
आता डबा डेकर गाडी चोरी करून आणलाय मी.
हम्म.
त्या डबा डेकर गाडीमध्ये इथे त्याचा पंखा पण आहे.
हम्म.
त्यांना पंखा वरती केलंय.
हां.
कारण हे हे फाटी गाडी नाही ना, ही डोरेमॉनची गाडी तिला पण केलं केलंय.
हम्म. हम्म. हां. हम्म. हम्म.
एरोप्लेन पण केलं केलंय.
हम्म.
मी सगळं चालून दाखवतो, चला दाखवतो मी दाखवू.
हां हां, दाखवा चला. हम्म. हां, दाखव, गाडी दाखव, चालून दाखव.
एरोप्लेन.
हां, दाखव, एरोप्लेन चालू करून.
असं ते असं उठता, मग असं हवा उठता, मग ही असं पाय उठता.
हम्म. हां. ओके.
मग ते आता खाली लागेल झालं.
ओके.
थांब थांब
हम्म. हम्म.
मग थांब इथलं आणि ट्रेन दाखवते ट्रेन.
हां. हां, आता ट्रेन दाखव. हां, चालेल.
दाखव.
हम्म.
ही बघ ना ट्रेन आणि पाच आणि पीठ पीठ मिसळते.
हम्म. हम्म.
हं हं.
हम्म. अजून काय तुझ्याकडे दाखवायला?
दुसरी ट्रेन नाही पण आहे ना, दुसरी ट्रेन ती पीठ नाही चालते, स्लो स्लो चालते.
हां. हां. ओके, ही स्लो चालते का?
हा, स्लो चालते.
हम्म, ठीक आहे. हम्म.
अजून ही ट्रेन ही पण स्लो चालते.
हम्म. हे सुपरफास्ट आहे. बापरे, हे सुपरफास्ट आहे.
ही पण खूप फास्ट आहे.
हम्म.
अजून अजून गाडी कोणती?
हम्म.
गाडी पण मोठी टाकू.
हम्म, ठीक आहे.
हं, ही गाडी मोठी, ही गाडी पण फास्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
राऊंड राऊंड फिरते ना. हा, राऊंड राऊंड फिरते आणि पडते ना.
ओके. हम्म, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा, याचं पूर्ण शॉप आहे. जर तुम्हाला काय घ्यायचं असेल ना, त्याच्या शॉपमध्ये तुम्ही व्हिजिट करू शकता. ठीक आहे. चला आता मम्मा काय करते ते बघूया, चला. मित्रांनो, किचनमध्ये आलो आहे आणि किचनमध्ये बघा दीप्ती मूगडाळ भजी बनवते.
तिने सर्व अगोदरच तयारी करून ठेवली होती. सकाळी तिने मूगडाळ भिजत ठेवलेली आणि भिजल्यानंतर आम्ही मिक्सरवर लावून घेतला आहे. त्यानंतर ती आता बनवते. हे बघा, तेलामध्ये मस्त गरम झालं आहे तेल आणि त्यामध्ये तिने टाकले गोळे छोटे छोटे करून. हे बघा, असे छान प्रकारे ब-, बनवलेत.
बघा भजी आपली इथे तयार झालेली आहे. आता ही भजी काढून घेऊया आपण प्लेटमध्ये.
चांगलाच नाही.
त्याच्यानंतर आपण परत सेकंड टाइमला परत आपण भजी तेलात टाकूया.
चांगली चांगलं आज केलं तर माझी केला.
सुरुवातीला गॅस फास्टच ठेवायचा. आता आपण गॅस स्लो करूया आणि भजी आहे ती शिजायला ठेवूया.
नो, बाहेर मस्त की थंडी पडली आहे आणि दीप्तीने खास संध्याकाळी मूगडाळ भजी बनवली आहे. हे बघा कशी छानपैकी शिजली पण छान आहे. तर त्या भजीबरोबर आपण चहासुद्धा घेतले, तर खाऊन बघूया कशी लागते. हम्म, छान झाले. चला खाऊन घेऊया, मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, मूगडाळ भजी आता खाल्ली आम्ही आणि आता युवांशला घेऊन गार्डनमध्ये आलोय. तर गार्डनमध्ये त्याच्यावर थोडं खेळतो आणि मग नंतर भेटूया. चला जर खेळूया थोडा वेळ. कुठे गेला का? हा बघा, थोडं काळोख आहे गार्डनमध्ये, लाईट्स आहेत पण थोडे कमी आहेत. हे बघा, गार्डन आहे छान. बघा वरती चढलाय, अर्धा तो घाबरतोय, अर्धा घाबरलाय. जा बाळा वरती जा.
हा चला, गेला वरती गेला इथून, जा पुढे. हा बघा इकडे गेला, इथून ये, इथून ये, इथून ये, याच्यामधून ये. कुठे गेला कुठे गेला? हा बघा,
इकडे इकडे ये.
ये खाली इकडे, हा बघा इथे, हा बघा, ये खाली लवकर.
चल
हा इथे येईल तो.
चल इथे. जा घाबरतो किती.
तिकडून तिकडून, हा इकडून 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 इकडून, हा येतो. हे बघा त्याच्यामधून युवाशील बाहेर.
अप्पा
ये लवकर,
अप्पा ये तू
हा ये, येतो, ये लवकर, ये लवकर,
तू ये तू आती ये.
हा ये ना, मी आहे. सोड. हा हे बघा आला युवान बाहेर.
पडला मेडिकली.
ठीक आहे ठीक आहे.
दिसतच नाही पण काळा काळा दिसतो, दिसलाच नाही काय दिसला.
होय चल खेळ ना बाळा. इथे आला, खेळतोय. हा इथे येतो वरती. त्या हाताला माती लागली ना, लागली माती, मग चालेल ना, खेळ ना, माती तर लागणार ना गार्डन मध्ये. हो हा जा, पाय पकडे, जा जा इथून, हा जा इथून, जा इथून जा. अरे इथे माझ्या इथे पकड. तर मित्रांनो गार्डनमधून खेळून झाल्यानंतर आम्ही मच्छी आणायला गेलो. मच्छीमध्ये मध्ये आम्ही कोलंबी घेऊन आलो आहे घरी. घरी येऊन तर युवांश तर झोपला आहे. चला आपण तोपर्यंत कोलंबी मसाला बनवूया. का काय काय घेतलं का?
कोथिंबीर, बरोबर खोबरं टाकूया. ओलं खोबरं घेतलंय, कांदा, टॅमॅटो, हिरवी मिरची, लसूण, आलं पण घेऊया ना, आलं टाकतो, आलं म्हणजे मिक्सरला ना वाटून घेऊया हे वाटण. थोडंसं पाणी टाकूया.
तर मित्रांनो वाटणसुद्धा रेडी झालं आहे आणि बघा इथे तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलं आहे. चल पुढे काय करणार आहे
तेल गरम झालं, तेल गरम होते,
मित्रांनो, ते तेल थोडं गरम झालं ना की पुढची रेसिपी चालू करूया. तर मित्रांनो तेल गरम झालं आहे, त्या त्यामध्ये आपण जो मसाला वाटला होता ना तो टाकून घेऊया आणि चांगला मिक्स करायचा आहे.
त्याच्यामध्ये हळद,
त्यामध्ये आपण हळद ॲड करणार आहे.
तिखट मसाला,
आपण वापरतो मालवणी मसाला. सर्व मिक्स करून घेऊया.
थोडंशी
तर मित्रांनो जो हा थोडा बाकी होता ना मसाला त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं आहे आणि तो
मिक्सरला लागलेला एक्स्ट्रा मसाला तो काढून घेऊया. आणि तो
तो पण त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. हे बघा व्यवस्थित साफ करून घेतलं, टाकलं घेतला. त्यानंतर जे आपण कोलंबी आणली होती त्याच्यामध्ये आपण मीठ हे पण टाकलं आहे, लो कोकम टाकलं आहे.
कोकम,
थोडं मिक्स करूया.
त्याच्यामध्ये आता हे कोलंबी टाकून घेऊया. कोकम,
मिक्स झालं की किती पाच मिनिट ठेवूया,
थोडंसं पाणी टाकू,
किती वेळ ठेवणार?
दहा पंधरा मिनटं कोलंबी शिजेपर्यंत.
ओके, कोलंबी शिजेपर्यंत ठेवूया दहा पंधरा मिनटं.
मीठ टाकू,
ठीक आहे. आणि चवीनुसार मीठ.
चला दहा मिनिटांनी भेटूया. मित्रांनो आपला कोलंबी मसाला रेडी झाला आहे. थोडं ग्रेव्हीच ठेवलं आहे कारण आपल्याला भाताबरोबर पण ते खायचं आहे, त्यासाठी आता तो सर्व करूया इथे ह्याच्यामध्ये दाखवतो. गॅस काढ. मित्रांनो आपला कोलंबी मसाला रेडी झाला आहे. चला आता जेवायला घेऊया. तर मित्रांनो जेवायला घेतलं आहे एकदम गरम गरम कोलंबी मसाला आणि भात. ठीक आहे, खाऊन बघूया आपण कसं झाला आहे तो आज कोलंबी मसाला. खूप छान झाला आहे, मस्त. तर या जेवायला या. मित्रांनो जस्ट जेवण झालं आहे. कोलंबी मसाला खूप छान झाला होता. मच्छी म्हटलं की आपले दोन काय जास्तच जातात, तर तो खूप छान प्रकारे जेवलो आहे मस्तपैकी. आणि आपण संध्याकाळी चहासोबत मुगडाळ भजी बनवली होती. मुगडाळ भजी आणि कोलंबी मसाला कसा झाला आम्हाला आवर्जून कळवा. आणि आमचा दुकानवाला तो सुद्धा तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.